नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण बिझनेस करण्याचा विचार करतो, पण बिझनेस करण्यासाठी पैसा लागत असतो आणि हाच बिझनेस करत असताना जर आपल्याकडे पैसा उपलब्ध नसेल, हाच बिझनेस करण्यासाठी आपल्याकडं आर्थिक जे पाठबळ पाहिजे तेच जर उपलब्ध नसेल तर आपण बिझनेस करू शकत नाही. आत्ताची तरुण पिढी तुम्ही बघू शकता, अकरावी बारावी झालेली, डिप्लोमा घेऊन बसलेले आहेत, चांगले चांगल्या पदांवरती ते अं, सरकारी नोक नोकरी त्यांना लागू शकते, पण कुठेतरी पैशाची कमतरता असते, कुठेतरी बिझनेस करण्याचा विचार असतो मनात, तो पूर्ण होताना दिसत नाही. कारण की जी तरुण पिढी आहे, ही जी तरुण पिढी आहे, ह्या तरुण पिढीला बिझनेस करण्यासाठी पहिली आवश्यकता आहे ती पैशाची, आणि जर पैसा नसेल तर बिझनेस करू शकत नाही. तर माझ्या माध्यमातून मी ऑटो रिक्षा चालक म्हणून जर तुम्हाला जर बिझनेस लाईनच्या गोष्टीत जर वाटत असेल की माझ्याकडे तात्पुरता तरी बिझनेस करून माझ्याकडे बिझनेस करण्यासाठी पैसा जमवण्यासाठी एक व्यवसाय करायला पाहिजे, त्यासाठी त्यासाठी जर आपण विचार केला तर ऑटो रिक्षा लाईन एक बेस्ट लाईन आहे. आणि ह्या ऑटो रिक्षा लाईनमध्ये चार ते पाच वर्षामध्ये आपण जर व्यवस्थित नियोजन जर केलं तर सात ते आठ लाख रुपये शंभर टक्के या चार ते पाच वर्षामध्ये किंवा दोन तीन वर्षामध्ये, जसं तुमच्या इन्कमवरती डिपेंड असेल, जर तुम्ही दिवसाला सातशे केला किंवा आठशे केला किंवा हजार रुपये केला, त्या हिशोबाने तुमच्या मेहनतीवरती डिपेंड असेल की तुम्ही कशा पद्धतीने बचत टाकणार आहेत आणि कशा पद्धतीने तुमचा हा व्यवसाय तुम्ही चालू करणार आहेत. तर आता व्यवसाय चालू करण्यासाठी आपल्याला प्रथमतः तर ऑटो रिक्षा घेणं भरपूर गरजेचं आहे. आणि दुसऱ्या क्षेत्रात जर बघितलं, पैसा नसल्या कारणाने आपण कुठे ना कुठेतरी पाठीमागं हात करत असतो की मला आता व्यवसाय करता येणार नाही. त्यासाठी एक पर्याय म्हणून उपलब्ध जे अकरावी बारावीची मुलं आहेत त्यांना एक पर्याय म्हणून, तात्पुरता पर्याय म्हणून ऑटो रिक्षा लाईनकडे ते बघू शकतात आणि ह्या ऑटो रिक्षा लाईनच्या माध्यमातून चार पाच वर्षामध्ये आपली लाईफ सेटल करू शकतात. पण नियोजन ऑटो रिक्षा लाईनमध्ये व्यवस्थित पाहिजे. दुसरी पहिली जर दुसरी गोष्ट बघायला गेलं तर ऑटो रिक्षा लाईनमध्ये जर पहिली गोष्ट असेल ती म्हणजे मेहनत करण्याची ताकद पाहिजे. बारा बारा तास ऑटो रिक्षावरती रिक्षा चालक बसून असतात, धंदा करत असतात आणि ह्या धंद्याच्या माध्यमातून आपलं घर, परिवार, आपल्या मुलांचं शिक्षण वगैरे करत असतात. तर अठरा वर्षाच्या मुलाला जर इन्कम करण्याच्या जर इच्छा असेल, जर ऑटो रिक्षा व्यवसाय करण्याची जर इच्छा असेल तर चार ते पाच वर्षामध्ये किंवा पाच सहा वर्षामध्ये तो आपली लाईफ सेटल व्यवस्थित करू शकतो आणि कुठे ना कुठेतरी बिझनेससाठी आपला पैशाचा पर्याय उपलब्ध करू शकतो. रिक्षा लाईन तसं बघायला गेलं तर एकदम थर्ड क्लास लाईन म्हणली तरी चालेल, कारण की ह्या रिक्षा लाईनमध्ये जर येणारा व्यक्ती आहे तो परत रिटर्न जाण्याचा प्रयत्न करत नसतो. आयुष्यभर ह्या रिक्षा क्षेत्रामध्ये आल्यानंतरच कुठे ना कुठेतरी ह्याच रिक्षामध्ये कमवून आपल्या पर परिवाराचा उदरनिर्वाह करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो तो आणि शेवटपर्यंत तो राहतो. तर ह्याच्यामधून आपण नियोजन व्यवस्थित पाहिजे आणि नियोजन व्यवस्थित असेल तर शंभर टक्के या रिक्षा लाईनमधून चार ते पाच वर्षामध्ये बाहेर पडून कुठे ना कुठेतरी स्वतःचा बिझनेस करून आपली कामं करू शकतात. आणि हा एक परि छोटासा पर्याय vyavsay म्हणून तुम्ही बघू शकता या गोष्टीकडे. आणि हा जो पैसा आहे तो तुम्हाला दररोज येणारा पैसा आहे, तुमच्या दररोज हातामध्ये खेळणारा पैसा आहे. पण बचत महत्वाची आहे ह्या रिक्षा लाईनमध्ये. जर तुमचं अठरा वर्ष पूर्ण झालंय आणि तुम्ही शिक्षण वगैरे घेत असतील किंवा शिक्षण तुमचं पूर्ण झालेलं असेल आणि एका व्यवसायाकडे जर बघत असतील की आता जर हा vyavsay चांगल्या पद्धतीने आपण केला आहे चार पाच पाच चार पाच वर्षामध्ये, तर आपण आपल्या बिझनेससाठी शंभर टक्के पैसा उपलब्ध करू शकतो. आणि हा फक्त छोटासा असा टर्म लाईफ साठीच ऑटो रिक्षाची जो इन्कम आहे तो फक्त आपण तात्पुरताच आपण आपल्या लाईफ सेटल करण्यासाठी वापरू शकतो. पण आपल्या लाईफमध्ये नियोजन, जिद्द महत्वाची आहे, कष्ट करण्याची हिंमत पाहिजे. तर मग ते कोणतंही क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्र प्रत्येक क्षेत्रामध्ये जिद्द असली तरच पैसा तुमच्याकडे उपलब्ध होऊ शकतो. आणि मित्रांनो, आपण ह्याच ठिकाणी video थांबवूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.